कालच मला वाटतं इलॉन मस्क यांनी ईव्ही एमबद्दल ट्विट केलं होतं त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल जे सिव्हिल सोसायटी आहे आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिममध्ये जो घोळ झालेला आहे एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सी सी टी व्ही फुटेज द्यायला नाकार दिलेला आहे म्हणजे त्यांना ती अनिल मसीसारखी फुटेज नको आहे वाटतं कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ॲप होतं ईव्ही एम उघडण्याचं ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली तर मला वाटतं या देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टात पण चाललोय केलंय का टेम्पर्ड केलंय का असं म्हटलं जातं वन्स चीटर अ चीटर तसं वन्स अ फ्रॉड सर ऑलवेज अ फ्रॉड सर राहुल देखील नाही कुठेतरी नाही मुळात तुम्ही बघा ना सीसीटीव्ही फुटेज यायला दिलेला आहे म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे तेच देत नाहीट वर घेतल्या मुद्द्यावर ह्याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच आणि तरी देखील बघा हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा या केंद्र सरकार किती होता भाजपवर किती होता की एवढं सगळं चिटिंग करून देखील लोकांनी त्यांना दोनशे चाळीस वर घेतलेले जर आज ईव्हीएम नसतं तर चाळीस पर्यंत पण पोहोचले नसते तुम्ही उच्च न्यायालयामध्ये नाही मुख्य गोष्ट म्हणजे हीच आहे आपण पाहाल जगभरात ईव्हीएम आता वापरलं जात नाही काल इलॉन मस्क जे टेक्नॉलॉजी मध्ये टेक्नॉलॉजी बद्दल सगळ्यात जास्त बोलत असतात इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील चंद्रावर रॉकेट सोडतात सगळीकडे सोडतात टेक्नॉलॉजीवर एवढा विश्वास असून देखील ईव्हीएमवर विश्वास नाही मुख्य गोष्ट हीच आहे जसं काल परवाकडे पण पाहिलं आज पेपरमध्ये आलंय की फोन मधून जर ओटीपीनी कुठं ईव्हीएम उघडू शकत असतील काही होऊ शकतं ना तुम्ही फोन तर हॅक करू शकता आणि आमची मागणी हीच आम्ही ईव्हीएम बद्दल पण बोलत नाहीये या निवडणुकीत आम्ही एवढंच मागतोय की सीसीटीव्ही फुटेज सुद्धा तेवढे पण द्यायची निवडणूक आयोगाची हिंमत होत नाहीये